आम्ही देवीचे एक गाणं म्हणून दाखवते आहे का. आंबा रुसलीस का माझ्याशी, आंबा रुसलीस का माझ्याशी, माझं मन आहे तुझ्यापाशी, माझं मन आहे तुझ्यापाशी. नऊ दिवसाचा उपास धरला, नऊ दिवसाचा उपास धरला, हातावरती घट बसवला, हाता हातावरती घट बसवला. आणि भक्त आहे तुझा उपाशी, भक्त आहे तुझा उपाशी ग. आणि मन माझा तुझ्यापाशी, मन माझा तुझ्यापाशी. आंबा रुसलीस का माझ्याशी, आंबा रुसलीस का माझ्याशी, माझं मन तुझ्यापाशी. आणि आंबा रुसलीस का माझ्याशी. जोगवा मागते, जोगवा मागते अनवाणी, जोगवा मागते अनवाणी, तुझ्या वाणी जगी नाही कोणी, तुझ्या वाणी जगी नाही कोणी. लळा लावू जरा माझ्याशी, मन माझं तुझ्यापाशी. लळा लाव जरा माझ्याशी, आणि तुझ्या वाणी मन माझं तुझ्यापाशी. आंबा रुसली का माझ्याशी, आणि मन माझं तुझ्यापाशी. आंबा रुसली का माझ्याशी, आणि माझं मन तुझ्यापाशी. परत परत घेशील मला अशी आहे आशा, कर परत घेशील मला अशी आहे आशा, करू नकोस निराशा. परत परत घेशील मला आहे अशी आशा, कर परत घेशील मला आहे अशी आशा, करू नकोस देवी आज माझी निराशा. मन माझं तुझ्यापाशी, आंबा रुसलीस का माझ्याशी, मन माझं तुझ्यापाशी. आणि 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 आंबा रुसलीस का माझ्याशी. धन्यवाद. कसं वाटलं सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.